मिनी विधानसभा म्हणून ज्या निवडणुकांकडे पाहिलं जातं त्या राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. राज्य निवडणूक आयोगानं काल पत्रकार परिषद घेत याबाबत घोषणा केली. यानंतर राजकारणात हालचालींना वेग आलाय. नेमकं काय घडतंय सविस्तर जाणून घेऊया पुण्याच्या बाबतीमध्ये. तर मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल पुणे शहराच्या दौऱ्यावर होते. देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर पुण्यात महायुतीत निवडणूक लढवणार का या प्रश्नावर रोखठोक उत्तर दिलं. पुणे महापालिका निवडणुकीत भाजपची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षासोबत युती होईल, पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती होणार नाही असं स्पष्ट केलं. देवेंद्र फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून प्रतिक्रिया देण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सुनील टिंगरे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. हा आमच्यासाठी अतिशय चांगला निर्णय आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते अनेक वर्षापासून जनतेच्या प्रश्नासाठी अहोरात्र काम करत आहेत. आज ती वेळ आली आहे की कार्यकर्त्यांना न्याय मिळणार. यापैकी 165 ठिकाणी आम्ही लढणार आहोत. पूर्ण 41 प्रभागांमध्ये आमची ताकद लावून निवडणुकीला सामोरं जाणार आहोत, असं सुनील टिंगरे यांनी सांगितलं. भाजप खरंच इतकी ताकदवान आहे तर मग त्यांना बाहेरच्या पक्षांच्या लोकांचे प्रवेश का करून घ्यावे लागतात? आज तुमची ताकद एवढी जास्त असेल तर प्रामाणिक कार्यकर्ता एवढ्या वर्षापासून पक्षाचा झेंडा घेऊन चालतो त्याला त्यांनी तिकीट द्यावं, मग प्रवेश का घेता दुसऱ्या पक्षाचे, असा सवाल सुनील टिंगरे यांनी केला. आमची विचारधारा ही शिवशाहू आंबेडकरांना मानणारी आहे. आमच्या पक्षाची पुरोगामी विचारसरणी आहे. राज्यात आज विकासाची गरज असते, त्या माध्यमातून आम्ही जनतेचे प्रश्न सोडवू शकू. त्यावेळेस तशी परिस्थिती होती म्हणून आम्ही राज्यात सरकारमध्ये आहोत, असंही सुनील टिंगरे यांनी स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुण्यात मोठ्या ताकदीनं उतरणार आहे. आम्हाला कुणाला ताकदीची गरज लागणार नाही. आम्ही स्वबळावर लढू. 165 जागा लढून आम्ही एक हाती सत्ता पुणे महानगरपालिकेत आणू, पुणे शहराचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाला आम्ही सामोरं जाणार आहोत. पुणे शहरातील अनेक मोठे प्रकल्प पालकमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वात सुरू आहेत, त्यामुळं विकासाचा मुद्दा घेऊन आम्ही मतदारांच्या समोर जाणार आहोत, असं टिंगरे यांनी जाहीर केलं. यावेळी सुनील टिंगरे यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षासोबत युती करणार का असा प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी सूचक वक्तव्य केलं. ते म्हणाले, शिव शाहू फुले आंबेडकर ज्या पक्षाचे विचार आहेत त्यांनी आमच्याबरोबर येण्याचा विचार केला तर आम्ही त्यांना नक्की आमच्याबरोबर घेऊ, त्यांच्यासोबत निवडणूक लढवू, असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं. वंचित बहुजन आघाडीचा एकत्र निवडणूक लढवण्याचा प्रस्ताव आला का असा प्रश्न पत्रकारांनी त्यांना विचारला असता वंचित बहुजन आघाडीकडून कोणताही प्रस्ताव आलेला नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. तर मित्रांनो, पुण्याच्या बाबतीमध्ये ही घडामोड घडलेली आहे. म्हणजेच पुण्यामध्ये भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची युती होणार आहे.